नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. हरित लातूर उपक्रमास मुख्य वनाधिकारी गैरहजर. हरित लातूर उपक्रमाचा नुसताच गाजावाजा, रोपं पडली अडगळीला. हरित लातूर उपक्रमाअंतर्गत अहमदपूर येथे आयोजित जनजागरण रॅली व वृक्षवाटपाच्या कार्यक्रमास सामाजिक वनीकरण व वनपरिक्षेत्र या दोन कार्यालयाचे प्रमुख अधिकारी गैरहजर राहिल्याने हरित लातूर उपक्रमाबाबत हे अधिकारी किती गंभीर आहेत हे दिसून येत असून हरित लातूर उपक्रम फक्त बातम्या सेशनपुरता दिखावाच केला जात असून प्रत्यक्ष कृती करण्याची जबाबदारी असणारे सामाजिक वनीकरण कार्यालयाचे वनक्षेत्रपाल हे गैरहजर का होते याचा खुलासा उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे घेणार का, असा प्रश्न वृक्षप्रेमीकडून विचारला जात आहे. खरं तर तालुक्यात वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, जनजागृती करणे, सार्वजनिक ठिकाणी रस्त्याच्या कडेला वृक्ष लागवड करण्याची जबाबदारी ही सामाजिक वनीकरण विभागाची आहे. तर स्वतःच्या वनक्षेत्रात वृक्ष लागवड करून अवैध वृक्षतोड होणार नाही, वनक्षेत्र सुरक्षित राहील याची जबाबदारी ही वनपरिक्षेत्र कार्यालयाची आहे. त्याचबरोबर रोपाची निर्मिती करून नागरिकांना रोपं देण्याची, पुरवण्याचे काम या कार्यालयाचे आहे. हरित लातूर उपक्रमाची संकल्पना जिल्हाधिकारी वर्षा घुगे मॅडम यांची असून त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात हरित लातूर उपक्रम राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याप्रमाणे अहमदपूर उपविभागात उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे यांनी या उपक्रमात सर्व शाळा, महाविद्यालये, सेवाभावी संस्था, शासकीय कार्यालये यांनी सहभागी होण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आयोजित वृक्षदिंडी व वृक्षारोपण कार्यक्रमात नगर परिषद, पंचायत समिती, पोलीस स्टेशन, कृषी कार्यालय यादीसह सर्व कार्यालयांनी सहभाग नोंदवला. मात्र सामाजिक वनीकरणचे प्रमुख अधिकारी कवळे साहेब व अपेट मॅडम हे गैरहजर होते. ते उपस्थित का नव्हते? हे अधिकारी या अभियान राबवण्याबाबत किती गंभीर आहेत हे यावरून दिसून येते. सामाजिक वनीकरणचे अधिकारी कार्यालयातही राहत नाहीत. त्यांच्या कार्यालयाचा तहसील कार्यालयामार्फत 2 वेळा पंचनामा करूनही या अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार थांबत नाही. हम करे सो कायदा या आविर्भावात हे अधिकारी वावरत असून त्याचा फटका शासनाचे उपक्रम, योजना याला बसत आहे. आता उपजिल्हाधिकारी म्हणून काम पाहत असलेल्या लटपटे मॅडम या कार्यालयाचा मनमानी कारभारास चाप लावणार का? अधिकारी आपल्या कार्यालयात नागरिकांना भेटणार का? याचे उत्तर येणारा काळच सांगणार आहे. पण ज्या वन खात्याची जबाबदारी ही जास्तीत जास्त लोकांनी वृक्ष लागवड करावी, त्यांना जनजागृती करून रोपे पुरवण्याची आहे, त्याचे प्रमुखच अधिकारी गैरहजर राहिल्यास उपक्रमाचे काय होईल हे सांगण्यासाठी कोण्या ज्योतिषाची गरज भासणार नाही.